धुळे शहरातील श्री खुनी गणपती मिरवणूक साध्या पद्धतीने संपन्न. धुळे शहरातील ऐतिहासिक अशी घटना म्हणजे श्री खुनी गणपती असून या ठिकाणी सदर श्री खुनी गणपती मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षी 150 ते 200 वर्षापूर्वी परंपरागत टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक काढून साजरी करण्यात येत असते. ढोल ताशा डीजे न वाजवता टाळ मृदुंगाच्या गजरात सदर मिरवणूक काढण्यात येत असते. परंतु सलग 1.5 ते 2 वर्षापासून कोरोना या विषाणूच्या प्रादुर्भावाने शासनाने मिरवणुका, सण उत्सव साजरे करण्यावर बंदी घातली असून त्यानुसार मागील वर्षी देखील या ठिकाणी खुनी गणपती मूर्तीची, गणेशाच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात आले नाही. परंतु यावर्षी शासनाने थोडी मोकळीक दिल्याने आझादनगर पोलिसांच्या सहकार्याने फक्त 11 सदस्यांना त्यांच्या समवेत श्री गणरायाच्या साध्या पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली, ज्यात कोणत्याही प्रकारचा गाजावाजा न करता पालखी साध्या पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली व परवानगी देण्यात आली. त्यानुसार शासनाचे, पोलीस प्रशासनाचे नियमांचे पालन करत सदर पालखी नियमानुसार कुठेही न थांबता सदर मिरवणूक 11 सदस्य भाविक यांच्या सदस्य श्री खुनी गणपती मित्र मंडळाचे अध्यक्ष उमेश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणुकीची परवानगी दिल्याने पोलीस प्रशासनाचे श्री खुनी गणपती मित्र मंडळाचे अध्यक्ष उमेश महाजन व सर्व सदस्यांनी आभार व्यक्त केले. यावेळी मागच्या वर्षीच्या गणरायाचे व या वर्षी देखील अशा दोन्ही मूर्तींचे पालखीतून मिरवणूक काढून विसर्जन करण्यात आले.
11 लोक पालखी सोबत असणार आहे, बाकी सगळ्या लोकांनी जागीच थांबायचंय. आपल्या खुन्या गणपतीचं विसर्जन व्हायचं आहे अशी जर तुमची मनापासून इच्छा असेल तर तुम्ही प्लीज घरीच थांबायचंय. पालखीच्या मागे मागे आणि सोबत कोणी यायचं नाही, विनंती.
दर्शन घ्या आणि घरी जा म्हणा.
7 वाजेला तुम्ही मागे जलाशयात येऊ शकतात आणि 8 वाजेपर्यंत आपली मूर्ती, आपल्या सगळ्या मंडळी जागेवर हजर राहतील. कृपया पालखीच्या सोबत कोणी येऊ नये. जर आपल्या बाप्पाचं विसर्जन होऊ द्यायचं असेल, आपल्या खुन्या गणपतीचं विसर्जन होऊ द्यायचं असेल, पालखीसोबत कोणी येऊ नका, विनंती.
गणपतीत गुन्हे दाखल होतील.
कायदेशीर कारवाई होईल.
बाकी घर जा.
अरे मंगल मूर्ती, एक दोन तीन चार, अरे मोरया रे. पाच, सहा, सात, आठ.
इथं पालखी थांबवली जाणार नाही, कोणीही थांबू नये. आरती होणार नाही इथं. कुणीही आरती करण्यासाठी यायचं नाही. झूम करून घे शूटिंग.
आता नाही यार, रूट प्रमाण जा.
मावशी, चला घरात.
फक्त आरती नाही.
कोणी थांबायचं नाही इथं.